कुठेही कांशीराम घुसळू नये. मी कांशीरामच्या चळवळीत स्वतःला झोकून दिलेले, पण मी कुठेही कांशीराम घुसळत नाही. नागपूरमध्ये दोन प्रकारचे लोक होते, एक कांशीरामचा जय जयकार करणारे आणि एक कांशीरामला सकाळपासून तर सायंकाळपर्यंत शिव्या देणारे. मला दोघंही बोलवायचे. आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आहे, बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आहे, तर बामसेफ बीएसपीच्या कार्यकर्त्याला कोणीच बोलवत नाही, कारण तो जाईल बाबासाहेब सांगायला आणि बाबासाहेब सोडून दे आणि कांशीरामच, मग तिथे होत भांडणं. मला जिथे जिथे बोलावलं मी तिथे तो विषय सोडून बोललोच नाही आणि कधीही तिथे कांशीराम मांडला नाही, तत्वज्ञान मांडलं. बहुजनवाद म्हणजे कांशीराम. बाबासाहेबांचा वाद आणि कांशीरामचा वाद काही फरक आहे का? पण तुम्ही जर कुठेही कांशीराम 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 तीनमणी वाजवली तर ते शिसारी बसते. त्याचा विषयीचा लोकांच्या मनामध्ये आदर निर्माण होण्याच्या ऐवजी त्या व्यक्तीच्या विषयी एक अनादर निर्माण होतो. म्हणून कांशीरामजीच्या विषयीचा स्वाभिमान असणं हा वेगळा भाग. त्यांचं कार्य बाबासाहेबांनंतर जर कोण माणूस असेल तर जग मान्य करते की कांशीराम नंतर, बाबासाहेबांनंतर मोठा माणूस जर कोणता झाला असेल तर कांशीरामच झाला. पण कुठेही कांशीरामची तीनमणी वाजवाल तर कांशीरामाचे महत्व हे वाढत नाही, तर तिथे ते कमी होते. या पुस्तकाच्या देखील त्या मर्यादा आहेत. म्हणजे कांशीराम जिथे नको होते तिथे देखील गुरुजींनी कांशीराम घुसळले.